नमस्कार, मी Rahul Kulkarni, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आत्ताच बीड न्यायालयातून एक महत्वाची माहिती येते आहे की हे जे 4-5 आरोपी आहेत ज्यांनी संतोष देशमुख यांचा खून केला, तर यांनी काय काय आणि कशा निर्घृण पद्धतीनं हा खून केला ह्याचे तपशील डीवायएसपींनी कोर्टामध्ये मांडले. त्याला अर्थातच आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट तिडके यांनी प्रतिवाद केला. पण बघा काय काय सराईत गुन्हेगार आहेत. आम्ही सकाळी आज ती बातमी महाराष्ट्राला सांगितली की ह्या सगळ्या लोकांच्या विरोधामध्ये मकोका अंतर्गत कारवाई होऊ शकते, एवढे गुन्हे यांच्या विरोधात आहेत. कुणी 19 गुन्हे केले, जसं वाल्मिक कराडनी 15 गुन्हे केल्याची माहिती आहे, त्यातल्या बऱ्याच गुन्ह्यातून तो निर्दोष सुटला असं काही जणांचं म्हणणं आहे, पण त्याचा अधिकृतपणे पुरावा आमच्याकडे अद्याप आलेला नाही. पण बाकीचे सगळे लोक हे आता दिसतं आहे की काय निर्घृण पद्धतीने ह्या मंडळींनी हत्या केली. कारण आज जेव्हा ह्या प्रकरणामध्ये वाढीव पोलीस कोठडी घेण्यासंदर्भामध्ये न्यायालयामध्ये आर्ग्युमेंट सुरू होती तेव्हा डीवायएसपीनी खूप सविस्तर असे तपशील दिलेले आहेत आणि ते शॉकिंग तपशील आहेत. म्हणजे ही माणसं आहेत का हैवान आहेत? म्हणजे त्यांनी एकतर महाराष्ट्राला पहिल्यांदा आम्ही हे सांगितलं की दुर्दैवाने संतोष देशमुख यांचा जेव्हा जीव गेला तेव्हा त्यांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार त्यांना इतकी बेदम मारहाण झालेली होती की जवळपास 1.25 लिटर रक्त हे शरीरामध्ये साकळलं होतं आणि 76 56 ठिकाणी त्यांना बेदम मारहाण झालेली होती आणि त्यातनंच त्यांचा जीव दुर्दैवाने, दुर्दैवी संतोष देशमुखचा जीव हा जागेवरतीच गेला. आता न्यायालयामध्ये सुनावणी आहे आणि आरोपीला जवळपास 13 दिवसाची वाढीव पोलीस कोठडी दिलेली आहे. माझ्या मते ज्या पद्धतीनं पोलीस आता तपास करतायत त्यातनं असं दिसतंय की खरोखरच ह्या प्रकरणातला कोणताही आरोपी वाचेल असं आता वाटत नाही. एकतर संघटित गुन्हेगारी अनुषंगाने मकोका ह्या आरोपीवरती आम्ही लावू शकतो का ह्याबद्दल आता न्यायालयामध्ये पोलिसांच्या वतीनं अधिकृतपणे भाष्य करण्यात आलेलं आहे की ह्या आरोपींच्या विरोधामध्ये आम्ही मकोका लावणार आहोत आणि तशी आमची तयारी सुरू आहे. मकोका म्हणजे संघटित गुन्हेगारी, महाराष्ट्र ऑर्गनाइज्ड क्राईम असं आपण ज्याला म्हणू, संघटित गुन्हेगारी संदर्भातला. आणि मुंबईतलं जे अंडरवर्ल्डचं प्रस्थ आहे आणि जे दहशतवादी कारवायांचं प्रस्थ आहे ते जसं पोटाने संपवलं, नंतर आधी टाडा आणि नंतर पोटा, तसंच मकोकाचा तिथे खूप चांगल्या पद्धतीनं वापर करण्यात आला. आणि बीडमधली आता परिस्थिती संपवायची असेल ही दहशत तर आम्ही मकोका अंतर्गत कारवाई करू असं आता डीवायएसपीने आर्ग्युमेंट केलेली आहे. अर्थात बचाव पक्ष म्हणजे आरोपीच्या वतीनं वकिलांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, तुम्ही 30 दिवस काय केलं, मग तुम्हाला काय हे आरोपी शोपीस म्हणून वापरायचे आहेत का वगैरे. पण जे काही न्यायालयामध्ये आज सांगितलेलं आहे ते अत्यंत गंभीर आहे. ह्या व्यक्ती ह्या माणुसकीला अक्षरशः काळीमा फासणारे आहेत हे दिसतं आहे. म्हणजे त्यांनी एखाद्या जिवंत व्यक्तीला, जसं काल सुरेश धस म्हणत होते की समजा ठीक आहे संतोष देशमुख यांनी त्यांना दोन चापटा मारल्या आणि नंतर हा आरोपी म्हणाला की मी त्याला नागडा करून मारणार आहे, तिथपर्यंत पण ठीक होतं असं सुरेश धस म्हणतात. पण आता जे तपशील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ते तपशील इतके शॉकिंग आहेत की ह्या व्यक्तींना माणूस कसं म्हणायचा असा प्रश्न पडावा इतके ते भयंकर आहेत की ज्याचा तपशील आता न्यायालयामध्ये दिलेला आहे. अर्नेश कुमारच्या केसचा उल्लेख हा स्वतः बचाव पक्षाच्या वतीनं करण्यात आला की अर्नेश कुमारच्या केसमध्ये न्यायालयाने असं म्हटलंय की jail is not a law, bail should be granted. म्हणजे तुम्ही अनावश्यक पद्धतीनं एखाद्या आरोपीला जेलमध्ये डांबू नये, हाच बचाव पक्षाचं म्हणणं आहे की हे काही संघटित कृत्य नाही, एकाच दिवशी घडलेलं आहे, सगळी शस्त्र तुम्ही जप्त केलेली आहेत, आता कशाला तुम्हाला पोलीस कोठडी हवी, जे अर्थात बचाव पक्षाचा नेहमीचा बचाव असतो त्याप्रमाणे. पण न्यायालयाने ते ऐकलं नाही आणि डीवायएसपीनी पण ज्या पद्धतीने हे सगळे तपशील आणलेत, बघा न्यायालयामध्ये ही जी सुनावणी झाली त्याची लगोलग आम्ही तुम्हाला मारहाण करतोय, माहिती देतोय. पहिल्यांदा हे कळतं आहे की मारहाण करतानाचे व्हिडिओ शोधण्यात यश आलेलं आहे पोलिसांना. जे काल सुरेश धस म्हणत होते की यांनी व्हिडिओ कॉल केले, म्हणजे त्या व्यक्तीला बेदम मारहाण होत असताना ज्यांना कोणाला ते व्हिडिओ दाखवायचे होते त्यांना ते दाखवले. आणि सुरेश धस यांचं असं मत आहे की ते व्हिडिओ बघणारे कोण लोक होते त्या सगळ्यांना अटक केली पाहिजे. आणि म्हणून मी म्हटलं की पोलिसांचा तपास योग्य दिशेनं सुरू आहे, कुणीही वाचेल असं आता वाटत नाही, कारण आता हे ऑन रेकॉर्ड आहे. हे काय देवेंद्र फडणवीस किंवा गृह विभागाचं आपल्याला अभिनंदन वगैरे करण्याच्या पलीकडे जाऊन आपण प्रत्यक्षामध्ये न्यायालयात काय सुरू आहे ते सांगतो. आरोप मारहाण करताना व्हिडिओ शोधण्यात पोलिसांना यश आलेलं आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. याची चर्चा होती, अनेक जण बोलले होते, पण अधिकृतपणे आता हे रेकॉर्डवर आलेलं आहे. आरोपीच्या मोबाईलमधून व्हिडिओ सापडला आहे. आरोपींच्या डोळ्यात कोणतीही भीती, पश्चाताप दिसत नाही. अर्थात हे सरकारी पक्ष नेहमी अशा पद्धतीनं म्हणतो, पण आता ज्या पद्धतीनं मी तुम्हाला हे सगळं पुढे सांगणार आहे ते फार गंभीर आहे की याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं आहे की ह्या आरोपींनी फक्त व्हिडिओ काढून त्याचे अनेक वेळेला जो कोणी तिकडे व्हिडिओ बघत होता तो काही वाल्मिक कराड होता का आणखी कोणी सुपर आका होता, त्याचे आणखी तपशील न्यायालयात येणं अपेक्षित आहे. पण हे दिसतं आहे की हत्या करताना आरोपी पाशवी आनंद घेत होते, हे कोर्टात म्हटलंय पोलिसांनी की ते पाशवी आनंद घेत होते. डिजिटल पुराव्याच्या दृष्टीने तपास करणं बाकी आहे. देशमुखांचा जीव जाईपर्यंत मारतानाचे चित्रीकरण, कोणाच्या सांगण्यावरून हत्या केली याचाही शोध घ्यायचा आहे. त्यामुळे पोलीस आता कुठलीही गोष्ट शिल्लक ठेवताना दिसत नाहीत. हा जो पाशवी आनंद या लोकांनी घेतला तो पाशवी आनंद कोणासाठी घेतला, त्याचा आणखी दुसरा तिकडे पलीकडे बसलेला कोण पाशवी आनंद घेत होता, या सगळ्यांचा आम्हाला तपास करायचा असं पोलीस म्हणतायत. याशिवाय कोणाच्या समाधानासाठी हे व्हिडिओ काढले जात होते हेही पोलिसांना शोधायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कोणाच्या सांगण्यावर हत्या केली याचाही शोध घ्यायचा आहे. आरोपींना गुन्ह्यात आणखी कोणी मदत केली हे तपासायचं आहे. देशमुखांना मारहाण केलेल्यापैकी 3 हत्यारं जप्त केलेली आहेत, उर्वरित हत्यारं आणखी जप्त व्हायची आहेत आणि त्यातला एक आरोपी हा अद्याप फरार आहे. पण आता मी जे तुम्हाला शस्त्रांची यादी वाचून दाखवणार आहे ना, ती एक मनुष्य जेव्हा त्याचा जीव जातो तेव्हा त्याला किती यातना झाल्या असतील तेवढा हा शस्त्रांची यादी मोठी आहे. बघा त्यांनी शस्त्र काय वापरले संतोष देशमुख यांचा जीव घेण्यासाठी. 41 इंचाचा गॅसचा पाईप वापरलाय, एक लाकडी दांडा वापरलाय, तलवारीसारखं शस्त्र वापरलंय, 4 लोखंडी रॉड वापरले, एक कोयता वापरलाय, एक लोखंडी फायटर वापरलाय. ही लिस्ट आहे जी न्यायालयामध्ये पोलिसांनी सादर केली आहे. म्हणजे एकतर हे स्वतः कुठल्या तरी इन्फ्लुएन्स खाली असतील, हे काही दारू पिऊन होते का आणखी कुठली मादक पदार्थाचं यांनी सेवन केलं होतं. कारण एक कुठलाही मनुष्य कितीही उलट्या काळजाचा असला आणि ते हे 5-6 आरोपी त्याला मारतायत, त्याचं चित्रीकरण करतायत, तर अशा एवढ्या शस्त्रांनी एका निशस्त्र माणसाला तो मारतोय म्हणजे यांचा तर पूर्ण हेतू हाच दिसत होता की काही जरी झालं तरी संतोष देशमुख यांचा जीव घ्यायचा आणि त्यातनं त्याचं चित्रीकरण करायचं, म्हणजे भविष्यामध्ये आपल्या विरोधामध्ये कुणी उभा राहील तर त्याला हे चित्रीकरण दाखवायचं. म्हणजे हे गँग्स ऑफ वासेपूरपेक्षाही पुढचं आहे. आणि मी काल सुरेश धस यांच्या मुलाखतीचा जेव्हा सुरुवात केली तेव्हाच मी म्हटलं की भविष्यामध्ये उत्तर प्रदेश आणि बिहारचे लोक म्हणतील की आमचा बीड झालाय. काय भयंकर आहे हे सगळं. म्हणजे हे आपण ऐकून होतो की बीडमध्ये असं आहे, पण आता अधिकृतपणे न्यायालयाच्या पटलावर हे आलंय आणि त्याचं त्यामुळं कायदेशीरदृष्ट्या अत्यंत महत्व आहे. कारण असं आहे की सुरेश धस जे आरोप करतात त्याच्यामध्ये राजकारण नाही असं मी तर काही मानत नाही. त्यांचा भाव असेल की ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांचा खून झालाय तर त्याच्यात त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, पण बाकीच्या ज्या जोडून गोष्टी सुरेश धस सांगतायत त्याच्यामध्ये राजकारण नाही असं मानण्याचं काही कारण नाही. सुरेश धसांनी या प्रश्नांची उत्तरं दिलेलीच आहेत, पण ते जे तपशील ते सभागृहात सांगत होते, ते जे तपशील ते वारंवार आमच्या मुलाखतीमध्ये सांगत होते, म्हणून मी पुन्हा म्हणतो की ती मुलाखत तुम्ही जरूर ऐका. अत्यंत सविस्तर अशी मुलाखत आहे, प्रक्षोभक आहे, पण तेवढे तपशील कुणाच्याही इतरांच्या मुलाखतीमध्ये आलेत असं मला वाटत नाही. कारण पुरेसा अभ्यास करून मी त्यांना प्रश्न विचारले होते आणि त्यांनी त्यांच्या मनातल्या गोष्टी सांगितल्या. पण हे किती भयंकर आहे. त्यांनी सुरेश धस सांगत होते ते आता न्यायालयामध्ये अधिकृतपणे आले आणि सुरेश धस यांचं म्हणणं असं आहे की या प्रकरणामध्ये जो काही तपास सुरू आहे तो व्यवस्थित सुरू आहे आणि आता ती हळूहळू खात्री पटत चालली आहे की पोलीस हे कुणाचाही मुलाहिजा ठेवत नाहीत. एखादी मोठी ब्रेकिंग बातमी महाराष्ट्राच्या आत्ताच्या राजकारणात येऊ शकते की ज्याच्यामध्ये काही मोठी नावं पोलिसांच्या रडारवर आलीत. कारण अजून पोलिसांनी रेकॉर्डवर म्हटलेलं नाही की ह्या आरोपींनी नेमका कुणाला फोन कॉल करून हे सगळी दृश्य दाखवली. एक दुसरं, जर वाल्मिक ह्या प्रकरणामध्ये आला तर मग ऑब्व्हियसली श्री धनंजय मुंडे यांच्याकडे सुद्धा संशयाची सुई जाणार आहे. या क्षणापर्यंत कुणीही या खंडणी प्रकरणामध्ये किंवा संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा थेट सहभाग आहे असं म्हटलेलं नाही. ऑन रेकॉर्ड पोलीस ऑफिसरबद्दल मी बोलतोय, बाकीच्या चर्चा खूप आहेत. पण त्यांनी त्यांचा एक तर दिसतंय की त्यांचा जो काही कुठला जवळचा कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीनं ही संघटित गुन्हेगारी उभा केलेली आहे त्या संघटित गुन्हेगारामुळं कदाचित त्यांना माहिती असेल नसेल, we really don't know, परंतु याच्यातनं असं दिसतं आहे की तिथं एक गुन्हेगारांचं साम्राज्य उभं राहिलंय. मला एका IPS ऑफिसरनी फोन करून सांगितलं, ते आज होम मिनिस्ट्रीतल्या महत्वाच्या पदावरती आहेत, ते म्हणाले की पोलीस स्टेशन काय करत होतं, DYSP काय करत होते, आजवरचे SP काय करत होते. जर ह्या लोकांनी त्यांना वेळीच आडकाठी केली असती तर कदाचित आत्ता जी महाराष्ट्रासमोर बीडची परिस्थिती, म्हणजे बीडमधल्या एका तालुक्यातली भयंकर परिस्थिती दिसते आहे, ती आली नसती. आज जे महाराष्ट्रातले वेगवेगळे राजकारणी ह्या निमित्ताने बदनामीच्या कक्षात आले ते आले नसते. आणि बीड सारख्या जिल्ह्याची जो जिल्हा ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्वाचा आहे, म्हणजे बीड कोणता जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्यामध्ये जेव्हा अटकेत होते तेव्हा जिजाऊनी मिर्झा राजे जयसिंहकडनं जे 12,000 की 50,000, तर मी त्याच्यावर संशोधनात्मक एक डॉक्युमेंटरी केलेली आहे, तिथे त्या बीडमध्ये ते कर्ज घेतलं होतं, म्हणजे जिजाऊनी नंतर तिथेच फेडलं. हा तो जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा कालखंड, मुघलांचा कालखंड, पेशव्यांचा कालखंड बघितलेला आहे. उत्तम असे किल्ले तिथे आहेत. या जिल्ह्यातनं मराठीचं उगमस्थान आहे. कवी मुकुंदराजांचा तो जिल्हा आहे. आणि अशा वेळेला जेव्हा ह्या जिल्ह्यात इतकी अशी अमानुष माणसं ही जर, हे मी पुन्हा सांगतो, हे न्यायालयीन रेकॉर्डवरती आलंय म्हणून बोलतोय आपण, कुठल्या राजकीय नेत्यांनी ह्याबद्दलचा उहापोह केला म्हणून नव्हे, तर हे जे आहे ना हे भयंकर आहे. इतकी शस्त्र घेऊन जर एखादा व्यक्ती अशा पद्धतीनं एखाद्या माणसाचा जीव घेणार असेल तर जो मेला त्याच्या जीवाचं काय झालं असेल. तो जेव्हा हे मार खात होता, मला काल अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये मी भाव आवरला तो. मी त्याचा जेवढा छोटासा मुलगा संतोषचा जेव्हा मी बघितला तेव्हा मला असं वाटलं की अरे या मुलांना आता आयुष्यभर आपला वडील नाहीये, तर त्याचं काय त्यांनी करायचं. म्हणजे संतोष देशमुखचा भाऊ तरी सज्ञान आहे, त्याला तर ह्या गोष्टीची कल्पना आहे, पण त्या छोट्या चिमुरड्यांनी आपल्या वडिलांनी, मी त्याला विचारलं की अरे तुझ्या बाबांना तो शेवटचा कधी बोलला, तर तो म्हणला मी काका मी झोपलेलो होतो, मी नाही बोललो बाबांशी. मला वाईट वाटलं की ज्या पद्धतीनं संतोष देशमुखचा खून केलाय, तर हे जर पोलिसांनी ठेवलेलं रेकॉर्डवरचं अंतिमतः न्यायालयामध्ये सिद्ध झालं तर खरोखरच rarest of the rarest case म्हणून या गुन्हेगारांना फाशी दिली पाहिजे, लवकरात लवकर दिली पाहिजे. आणि जसं श्री देवेंद्र फडणवीस म्हणतायत आणि जो पोलीस विभागाचा तपास चाललेला आहे, कारण आज त्यांनी ज्यांच्यावरती आक्षेप होते असे काही लोक या तपास यंत्रणेतनं वगळलेत, म्हणजे हे दिसतंय की जे जे मुद्दे समोर येत आहेत ते ते मुद्दे श्री देवेंद्र फडणवीस हे बाजूला करतायत. आणि त्यामुळं मला असं वाटतं की या प्रकरणामधल्या ह्या आरोपींना तातडीनं ते जर गुन्हेगार आहेत हे सिद्ध झालं तर, कारण अजूनही मी असं मानतो की ते सगळे निर्दोष आहेत, कारण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जोपर्यंत वाल्मिक कराड हा दोषी होत नाही किंवा आता ज्यांच्यावरती गुन्हे ते दोषी होत नाही तोपर्यंत ते निर्दोष आहेत. पण ते जर एकदा दोषी गुन्हेगार आहेत हे सिद्ध झालं तर माणुसकीच्या दृष्टीनं ह्या माणसांना तातडीनं फाशी दिली पाहिजे खरोखरच. कारण हे ज्या पद्धतीचे संदर्भ आज पोलिसांनी दिलेत, कुठलाही काळीज असलेला मनुष्य असं कृत्य करणार नाही. आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रातल्या ह्या गुन्हेगारीचं हे जे काही फोपावलेकन आहे त्याला जर कुठलाही राजकीय पाठिंबा असेल तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ते जे ज्या पक्षातले कुणी नेते असतील, कुणीही, अजून तरी कुणीही दोषी नाहीये, त्यांना सुद्धा योग्य तो धडा देतील. थांबूया आपण इथे, पण हे सगळे भयंकर तपशील आहेत, ते तुमच्यासमोर पोहोचवणं गरजेचं मला वाटलं, ते मी पोहोचवलं.